गेल्या 7 मे रोजी लातूर लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आणि त्याच दिवशी जळकोट तालुक्यातल्या मेवापूर येथील ग्रामस्थांनी ऐन मतदानाच्या वेळी मतदानावर बहिष्कार टाकला. ही घटना जळकोटचे तहसीलदार सुरेखा स्वामी यांना कळताच तातडीने त्यांनी मेवापूर येथील नागरिकांना भेट घेण्यासाठी त्यांनी मेवापूर येथे गेले आणि त्यांनी नागरिकांच्या समजूत काढून त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यानंतर त्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं. पण मात्र त्या नागरिकांच्या नेमक्या काय मागण्या होत्या, त्यांनी कशासाठी मतदान केलं होतं, हे आपण आता जाणून घेणार आहोत. जळकोटच्या तहसीलदार सुरेखा स्वामी हे आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय त्यांच्या नेमक्या मागण्या होत्या, त्यांनी का बहिष्कार टाकला होता, काय सांगा?
नमस्कार. सर्वप्रथम मला असं सांगायचं आहे की आपण 7 मेला आपली मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि या मतदानाच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये पूर्ण प्रशासन असताना अचानक एक दिवस आधी आमच्या निदर्शनास असं आलं की मेवापूर येथील काही लोकांनी आम्ही मतदानावर बहिष्कार घालत आहोत आणि आम्ही मतदान करणार नाहीत अशी कानोकानी खबर आम्हाला लागली. त्यानुसार आम्ही आमचे तलाठी, संबंधित काही अधिकारी यांना पाठवलं तर त्यांच्या मागण्या आमच्याच निदर्शनास आल्या. त्या मागण्या अशा होत्या की मुख्यतः आपण जर पाहिलं तर भारताला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली, परंतु अद्यापही मेवापूर या गावाला पक्का असा रस्ता अद्यापही भेटलेला नाही. त्याचबरोबर तिथे बस सुविधा देखील रस्ता नसल्यामुळे निश्चितच बस सुविधा देखील तिथं उपलब्ध नाही. त्याचबरोबर मेवापूरचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न ज्या तलावावर आहे त्या तलावाची दुरुस्ती करा. त्याचबरोबर लाईट जी नेहमी जाते आणि त्यांना जे शेतकरी असतील किंवा गावकरी असतील यांच्या कामाच्या वेळेमध्ये लाईट राहत नाही, असे काही प्रश्न होते. तर अशा बऱ्याच मागण्या होत्या ज्या की आम्हाला खऱ्या वाटत होत्या, परंतु ज्यावेळेस ऐन मतदानाचा दिवस उजाडला त्यावेळेस आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करूनही एकही नागरिक मतदानाला जात नव्हता असं लक्षात आलं. त्यावेळेस मी स्वतः आमचे गटविकास अधिकारी नरेंद्र मेडेवार असतील, त्याच्यानंतर काही इतरही अधिकारी, आम्ही सर्वजण गेलो. PI Kakade साहेब पण होते त्यावेळेस सोबत, MSCBचे दराडे साहेब, हे सर्वजण जाऊन आम्ही त्यांची समजूत घातली. त्यांच्या सर्व मागण्या जाणून घेऊन त्या मागण्यांवर जास्तीत जास्त उपाययोजना कमी कालावधीमध्ये कसं करता येईल, प्रशासन त्यासाठी काय प्रयत्न करेल याची आम्ही त्यांना माहिती दिली, त्यांची समजूत घातली. आणि चांगली गोष्ट अशी की त्या लोकांनी देखील आमच्या विनंतीला आणि आम्ही जे प्रयत्न करणार आहोत आम्हाला तेवढी कालावधी देऊन जवळपास 50% मतदान त्या गावामध्ये झालेलं आहे आणि त्या सर्व लोकांनी आम्हाला प्रशासनाला सहकार्य केलं असं मला वाटतं आहे.
तर त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रशासनाकडून काही पावलं उचलणार आहेत, याची नोंद प्रशासनानं दखल घेतली आहे?
निश्चितच दखल घ्यावंच लागणार आहे प्रशासनाला. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची जी रस्त्याची मागणी आहे त्या रस्त्याच्या मागणीच्या अनुषंगाने तिथे एक जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत एक 1.5 ते 2 किलोमीटरचा रस्ता मंजूर आहे. आचारसंहितेचा जसाही कालावधी संपेल तसा तो रस्ता सुरू करून देण्यात येईल म्हणून संबंधित यंत्रणेनं सांगितलेलं आहे. आणि जे काही संबंधित विभागाच्या ज्या काही समस्या होत्या त्या सर्व वरिष्ठ स्तरावर देखील मी माझं बोलणं केलेलं आहे. PMGSYचे मुकादम साहेब असतील किंवा MSCBचे स्वतः दराडे साहेब तिथं हजर होते. या सर्वांनी देखील उचित कारवाई करून पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये हे प्रश्न मार्गी लावत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
एकूणच पाहिलं तर अचानक या मेवापूरच्या ग्रामस्थांनी प्रशासनाला कुठलीच पूर्वी कल्पना न देता मतदानावर बहिष्कार टाकला होता. मात्र जळकोट तहसील प्रशासन हे अत्यंत कार्यतत्पर असल्यामुळे वेळीच त्यांनी जाऊन हा तोडगा काढला आणि मेवापूर वासियांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन निश्चितच कार्यतत्पर आहे आणि त्यांचे प्रश्न येत्या 2-3 महिन्यामध्ये सुटतील असा विश्वासही जळकोटच्या तहसीलदार सुरेखा स्वामी यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. Rajendra Dhulshette, RRD news Marathi, Jalkot, Latur.